पशुसंरक्षण कायद्याअंतर्गत रेड्यांची झुंज लावण्यावर सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातलेली असताना देखील AMRAVATIच्या तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर या गावात नियमाला बगल देऊन रेड्यांच्या झुंजी लावण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पूर्वी मोठ्या प्रमाणात रेड्यांच्या झुंजी लावल्या जात होत्या, परंतु अलीकडच्या काळात न्यायालयाने पशुसंरक्षण कायद्याअंतर्गत रेड्यांच्या झुंज लावण्यावर बंदी आणली असली तरी तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे रेड्यांची झुंज भरवण्यात आली होती. ही झुंज पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी तोबा गर्दी केली होती. या दरम्यान परिसरात जवळपास वीस ते पंचवीस रेड्यांच्या झुंजी लागल्या होत्या. दरवर्षी तळेगाव ठाकूरमध्ये रेड्यांची झुंज भरवली जाते. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक झुंज पाहण्यासाठी तोबा गर्दी करत असतात. दरम्यान संपूर्ण प्रकाराकडे पोलिसांनी अक्षम्य दुर्लक्ष केले की नागरिकांनी पोलिसांचा धाक राहिला नाही, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. AS NEWS महाराष्ट्रासाठी AMRAVATIवरून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.
आता होणारा सामना फायनल.